आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
जिल्हास्तरीय फुटबॉल स्पर्धेत मल्हार हिल विद्यालयाचे यश, राज्यस्तरासाठी निवड. इनॅबलिंग लीडरशिप आर्मस्ट्राँग आयोजित तालुकास्तरीय फुटबॉल स्पर्धेत आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्था संचालित मल्हार हिल कॅम्पसमधील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालय भाक्षी येथील इयत्ता पाचवीच्या मल्हार हिल चॅलेंजर ए या संघाने अत्यंत चुरशीच्या व अटीतटीच्या अंतिम सामन्यात यश संपादन करत बेंगलोर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेत आपले स्थान पक्के केले. या स्पर्धेत मल्हार हिल विद्यालयाचा विद्यार्थी मनीष गरुड हा गोल्डन बूटचा मानकरी ठरलाय. गुंजन नाडेकर व प्रथमेश बागुल हे गोल्डन ग्लोव्सचे मानकरी ठरले. तर उत्तम संघभावना व संघासाठी खेळणारे खेळाडूंमध्ये आराध्या शेवाडे, प्रिंकल नाडेकर व गोल्डन बॉलच्या मानकरी ठरल्या. स्पर्धेच्या आयोजकांनी विजेत्या टीमला ट्रॉफी देऊन अभिनंदन केले. आयोजकांमध्ये रत्नाकर शिंदे, ललित ठाकरे, अनिल सोनवणे व मुख्य कोच म्हणून दीपक प्रजापती हजर होते. विद्यार्थ्यांमध्ये संघभावना निर्माण होणे व विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणे हा या पाठीमागचा हेतू आहे, असे मत आपल्या मनोगतातून रत्नाकर शिंदे यांनी व्यक्त केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक दादाजी माडी व पवन नाडेकर यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र कोठावदे, शाळा विकास अधिकारी सुरेश येवला, संचालिका संगीता कोठावदे, किरण सोनवणे, नंदकिशोर शेवाडे, मुख्याध्यापक पंकज दात्रे यांनी अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.